हो माजी का आप बताए घर कहाँ देंगे? हाँ, बताओ ना.
हाथ पकड़ के
ये देखो, इनको मालूम नहीं, इनको जबरदस्त बना रहे, इनको कुछ भी मालूम नहीं. तुम काय का सर्वे किए बताए उनको, कहाँ घर देंगे बताए, इनको घर कहाँ देंगे बताए आप,
आ जाओ, आ जाओ, बाहर आ जाओ, बाहर आ जाओ, आप आ जाओ बाहर, चलो बाहर, बाहर आ जाओ, बाहर आओ, चलो.
इनको घर कहाँ देंगे आप बताए.
धारावीमध्ये धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी सध्या सर्वेक्षण सुरू आहे. या सर्वेक्षणादरम्यानच एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. तो म्हणजे की सर्वेक्षण करणारे कर्मचारी आहे ते एका ज्येष्ठ महिलेला हाताला धरून त्यांचा अंगठा कागदपत्रांवर लावत असल्याचा. या व्हिडिओ नंतर एकच खळबळ माजली आणि DRP वर आरोप करण्यात आले की जबरदस्तीनं हे सर्वेक्षण सुरू आहे. मात्र खरंच हे सर्वेक्षण जबरदस्तीने सुरू आहे का? या व्हिडिओ मागचं सत्य नेमकं काय आहे हेच जाणून घेण्यासाठी आता आपण कमलानगरमध्ये मित्र कुटुंबीय आपल्यासोबत आहे, ज्यांचा हा व्हिडिओ आहे सोशल मीडियात व्हायरल झालेला, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की सत्य परिस्थिती नेमकी काय आहे. त्या दिवशी सर्वेक्षण करायला आलेल्या टीम सोबत नेमकं त्यांचं काय संभाषण झालं आणि त्या दिवशी नेमकं काय घडलं. त्या व्हिडिओमध्ये ज्या आजी दिसत होत्या त्यांचा मुलगा आता आपल्यासोबत आहेत. तुमचं नाव सांगा आणि तुमचं वय सांगा.
माझं नाव सुनील मित्र आहे. माझी वय 45 इयर्स आहे. मी गेल्या 40 वर्षापासून इथे राहतो. माझे जे सर्वे चालू होतं आता, ते सर्वेमध्ये काही कोणी जबरदस्ती नाही केली होती. माझी आई जे आहे ते जरा कॅज्युअलिटी जे ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे त्यांना दिसत नव्हतं, त्यामुळे ते खाली अंगठा ते साईन करायला खाली घेतलं होतं. ते काय कोणी जबरदस्ती केला नाही. सर्वे आम्ही स्वतः बोलवलं, सर्वे ऑफिसरकडे आम्ही स्वतः गेलेलो. सर ठीक आहे, आमचे सर्वे करा, काय हरकत नाही. काय आमच्याकडे कोणी जबरदस्ती केला नाही होतं.
सर्वेची जी टीम आली होती त्या दिवशी तुमचं सर्वेक्षण सुरू होतं, बरोबर? अचानक कुठला तरी एक घोळका आला असं तुम्ही सांगत आहात, नेमकं काय घडलं होतं?
अचानक आम्ही सर्वे टीम आमची आली, जेव्हा सर्वे टीम झाली तेव्हा आमच्या घरामध्ये सगळे आई बाबा आम्ही सगळे होते. तेव्हा मी बाहेर आलो आणि असं उभा राहिला तर थोडा इथे बाहेर गेलो तर मग बघतो काय सगळे झुंड आला एक, आणि ते झुंडमध्ये कोणीतरी एक चुकून काहीतरी व्हिडिओ काढला, काय माहिती नाही पडला आम्हाला. एवढी गर्दी आली आणि ते एवढं बडबड बडबड चालू होता. तर आम्ही बोललो, आमची आईनी बोलली अजूनपर्यंत आम्ही एवढं वर्ष झालं, 50 वर्ष, आम्हाला काय इथे काय भेटलं नाही अजूनपर्यंत. काय आमच्या घराला का पाणीची सोय, पाणी आहे, हे आहे, लाईट आहे, आम्हाला येणं जाण्याच्या रस्त्यावर रस्ता घाण आहे, आम्हाला चांगला घर भेटतोय तर आम्हाला करायला सर्वे काय हरकत नाही. तर आम्ही त्यामुळे आम्ही इथे सर्वे करायला आलो आणि त्यामध्ये ते झुंड आला आणि कोणी बी तरी व्हिडिओ आणि असं काय केलं आम्हाला माहिती नाही पडलं त्याच्यामध्ये.
आपण बघू शकतो की मागे आजी देखील आहे. एकदम छोटंसं त्यांचं घर आहे. संपूर्णतः त्यांच्या परवानगीनेच हे सर्वेक्षण घेण्यात आलं. आजी, तुमचं वय काय?
माझे
आणि किती वर्षांपासून इथे राहता?
मी इथं 50 वर्ष झाली.
50 वर्ष झाले इथेच राहता.
हो.
आणि त्या दिवशी तुमच्यावर काही जबरदस्ती केली किंवा तुम्हाला त्या सर्वेक्षण करणाऱ्या टीमने काही धक्का वगैरे दिला, काही दिलं, असं झालं?
काही नाही, नाही, नाही. नाही, नाही, काय.
सर्वेक्षण करायला तुम्हीच बोलवलं होतं ना त्यांना?
हो, मीच बोलवलं, मीच बोलवलं.
आणि सर्वेक्षण केलं याच्याविषयी तुमची काहीच तक्रार नाही?
नाही, नाही. ते लोकांनी बोलायला लागले, तू कशाला आणता सही, अशी सांगायला लागले. मी म्हणले ह्या घाणीमध्ये आम्ही राहून राहून वैताग दिलं. एवढी एवढी गाळ होती, त्या गाळी लाईट नव्हती, काही नव्हतं. त्या पाण्यामध्ये आम्ही दिवस काढले. आता किती माडामध्ये पहिल्यापासून गेल्यात सर्वे आजूपर्यंत त्या एरियाचे, काही झालं का? काही नाही झालं. जे आता होतं ते होऊ द्या, माझी मर्जी.
म्हणजे तुम्हाला सही वगैरे नाही करतायत?
नाही, अंगठा पहिलं आईनं शिक्षण मध्ये घातलं, आम्ही बुद्धू झालो लहानपणात.
बाबा, तुम्हीही त्या व्हिडिओ मध्ये दिसत आहात, काय झालं त्या दिवशी नेमकं?
काय ते लोक जे गडबड झाले, बडबड बडबड चालू होता. आम्हाला बोलले की पूछा क्या इधर देगा बोल के, तो ऐसा कैसा तुम उन लोग के साथ बातचीत कर रहा है? हम लोग बातचीत आदमी आदमी के साथ ही करता है. और वो अभी पूछा तो फिर मैं भी जवाब दिया, मैं क्या तुमको उल्टा सुल्टा नहीं बोला ना वो मेरे को उल्टा सुल्टा बोला.
त्या दिवशी जी गडबड झाली सगळी, त्यानंतर तुम्ही सर्वेक्षण करून घेतलं का मग पूर्ण?
हा, त्याच्यानंतर आमच्या निवंत एकदम आरामात सर्वेक्षण झाला. ते सगळे गेले, आम्ही आरामात मग सर्वेक्षण केलं, सर्वे केलं. सर्वे करून आम्ही आईनी थंब दिलं, सगळं केलं, काहीच प्रॉब्लेम नाही झाला. त्याच्यानंतर ते आले झुंड आणि ते हवामध्ये गेले, मग कुठे गायबच झाले नंतर.
मित्र कुटुंबियांकडनंच आपण त्या व्हिडिओची सत्यता जाणून घेतली. या कुटुंबियांवर कोणताही दबाव सर्वे करणाऱ्यांनी आणला नव्हता, त्यांच्या परवानगीनेच हा सर्वे करण्यात आलेला होता. आम्ही इतकी वर्ष इतक्या त्रासात काढलेली आहे, घाणीत काढलेली आहेत. आता आम्हाला आशा आहे की या पुनर्विकास प्रकल्पातनं आम्हाला स्वतःचं घर मिळेल, जे नवीन असेल, सुंदर असेल, अशा घराची आम्हाला आता आशा आहे. त्यामुळे आम्ही ह्या सर्वेक्षणात सहभागी झालो आहोत, हे आजींनी स्वतः देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे असे व्हिडिओ ज्यावेळेस सोशल मीडियात व्हायरल होतात त्याची सत्यता पडताळून बघणं ही आपली देखील एक जबाबदारी आहे. या संपूर्ण विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.